मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत. आपला प्रश्नसंच चालू घडामोडी नुकताच प्रकाशित झाला. बरेच विद्यार्थ्यांनी चांगला कमेंट, मेसेज केले, फोन केले, कॉल केले की सर प्रश्नांची रचना खूप आयोगाच्या पद्धतीने काढलेली आहे, तसं स्पष्टीकरण खूप छान दिलं आहे, मात्र क्यू आर कोड का दिलेले आहेत आणि क्यू आर कोडचा काय उपयोग आहे हे त्यांनी विचारलं आहे. तसंच सर हा तुमचा वर्कबुक तुम्ही आम्हाला पुस्तकामध्ये दिलं आहेत आणि वर्कबुक तुम्ही याला पण टाकलेत ॲपला, आम्ही ते डाउनलोड केलं आहे, मात्र हे सॉल्व कसं करायचं ते कृपया सांगा. तर त्याबद्दलचाच हा व्हिडिओ असणार आहे की आपला चालू घडामोडी प्रश्नसंच कसा सॉल्व करायचा, क्यू आर कोडमधले व्हिडिओ कसे बघायचे, प्रिडिक्शन कसं करायचं आणि हे वर्कबुक कसं सॉल्व करायचं जेणेकरून तुम्हाला चालू घडामोडीमध्ये पंधरा पक्ष पंधरापैकी बारा प्लस मार्क येतील. तर मित्रांनो बघा, आपलं हे वर्कबुक आहे, तुम्ही आपल्या स्टेपअप अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये ही बॅच क्रिएट केलेली आहे. फोर्टी नाईन रुपयाला हे वर्कबुक आहे, ते घ्यायचं, प्रिंटआउट काढायच्या. आता ते सांगतोय मी की ते कसं सॉल्व करायचं आहे. तसंच हिच्या हे सॉल्व करण्या अगोदर आपल्याला प्रश्नसंच वाचणे आवश्यक आहे, कारण की याच प्रश्नसंचाच्या आधारावर हे आपलं वर्कबुक आपण काढलेलं आहे. त्यामुळे प्रश्नसंच वाचा, यातले क्यू आर कोड व्हिडिओ बघा, त्यानंतरच तुम्ही हे वर्कबुक सॉल्व करायचं. ठीक आहे. तर बघा आता वर्कबुकमध्ये काय लिहिलं लक्षात घ्या. वर्कबुकमध्ये लक्षात घ्या, एक साधारणतः छत्तीस ते चाळीस पानांचं हे वर्कबुक असणार आहेत. यामध्ये वर्कबुकमध्ये काय बघा, बरेच विद्यार्थ्यांना काय ना चालू घडामोडी विषय एक तर वर्षभर करत नाही, महिन्याच्या शेवटी शेवटी करतो. त्यात पण काय होतं की वाचलेलं आठवत नाही. इयरबुक वाचतो तर ते पहिलं पाचशे सहाशे पानांचं एकदाच रिव्हिजन एकदाच वाचणं होत नाही, तर रिव्हिजन कधी करायची? त्यासाठी मी फार कमी एक साधारणतः पुस्तक आपलं बनवलं आहे, फार कमी पानांमध्ये त्याच्यात वर्कबुक परीक्षेला जाता जाता आणि क्यू आर कोड व्हिडिओ दिलेले आहेत. तर आता त्याच्या संदर्भातलं आपण वर्कबुक कसं सॉल्व्ह करायचं ते बघूयात. बघा काही काही गोष्टी वाचलेल्या आठवत नाही, तर इथे तुम्हाला मी वर्कबुकमध्ये ऑप्शन नाही आहेत, इथे तुम्हाला डायरेक्ट भरायची आहेत माहिती. तर तसं तुम्हाला बघा नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीस बद्दलचं वर्कबुकची काही माहिती दिलेली आहे. मग याच्यामध्ये अभ्यास करताना लक्षात घ्यायचं दिलं आहे साहित्याचा नोबेल पुरस्कार, तर तुम्हाला खाली डॅश लाईन दिसत असेल, बघा डॅश ब्लॅक कलरची लाईन आहे. मग याचा अभ्यास करताना तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे, ते व्यक्ती कुठल्या देशाशी संबंधित लिहायचं आहे. मग आता बघा इथं काय दिलंय, त्यांचं कार्य दिलेलं आहे, कार्य दिलेत. ओके, कार्याच्या खाली जर बघितलं तर साहित्याच्या नोबेल मिळवणाऱ्या त्या कितव्या आशियाई महिला आहेत, तर मग तुम्हाला तिथं क्रमांक भरायचा आहे. कारण की बघा लक्षात घ्या, परीक्षेला प्रश्न विचारताना एखाद्या व्यक्तीला जर पुरस्कार मिळाला असेल त्याचं डिटेल माहिती विचारलं जातं. आत्ताच राज्यसेवा एक तारखेला झाली, आपल्या मागच्या पुस्तकातून साधारणतः पंधरापैकी बारा प्लस मार्क आलेले आहेत. त्याची पी डी एफ मी टेलिग्रामला टाकलेली आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा स्क्रीनशॉटसोबत यूट्यूबला टाकलेला आहे, प्लीज बघून घ्या. फार कमी वेळेत तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळून मिळून देणे हेच आमचं काम आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा साहित्याचा नोबेल पुरस्कार मिळवणाऱ्या रिकामी जागा महिला आहेत.
आलं का लक्षात? म्हणजे जे कीवर्ड आहे कीवर्डवरच आयोग प्रश्न विचारतो, लक्षात घ्या. कनेक्टिंग वर्डवर प्रश्न नसतात, कीवर्डवरच प्रश्न विचारले जातात, त्यामुळे कीवर्डवरच आपल्याला काम करायचं आहे. तसंच बघा रिकामी जागा या त्यांच्या मूड कोरियन कादंबरीला दोन हजार सोळाचा रिकामी जागा पुरस्कार मिळाला. त्यांना the vegetarian या कादंबरीसाठी दोन हजार सोळाचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार, मग तुम्हाला इथे हे भरायचं आहे. त्यानंतर बघा जिथे जिथे रिकाम्या जागा त्यांचे पुस्तकं, त्यांचा अल्बम कोणता आहे, त्यांचा कथासंग्रह कोणता आहे, त्यांचं जर बघितलं तर मग पुढचं जर बघितलं इतर बघितले तर वैद्यकशास्त्रामध्ये बघितलं तर वैद्यकशास्त्राचे दोघं विजेते आहेत. मग यांचं नाव काय आहे, शांततेचा कोणाला पुरस्कार मिळाला, बघा रिकामी जागा सोडलेली आहे. तुम्ही वर्कबुक जर डाउनलोड केले ना तुम्हाला हे व्यवस्थित दिसेल. आणि तुम्हाला बरेच अजून काही अडचण आली की सर हे सॉल्वच करता येत नाही, पण लक्षात घ्या हे जर तुम्ही सॉल्व केलं तर तुम्हाला जे आठवत नाही कुठल्याही गोष्टी त्या शंभर टक्के आठवायला लागेल, कारण की तो ऑप्शन नाही आहे, सगळ्या गोष्टी डायरेक्ट आठवावं लागतात, डोकं काम करायला लागतं. ठीक आहे, आपल्याला सवय काय पडली आहे की ऑप्शन ऑप्शन ऑप्शन, तर तसं नाही आहे. तर मित्रांनो इथं जर तुम्ही जास्त चांगली जबरदस्त प्रॅक्टिस केली आणि महाराष्ट्रातलं हे पहिलं असं वर्कबुक विद्यार्थ्यांनी काढलेलं आहे आपण की ज्यांना चालू घडामोडीमध्ये मार्क मिळत नाही, वाचलेलं आठवत नाही, त्यांच्यासाठीचं हे वर्कबुक आहे. आता पुढचं पान जर बघितलं तर बघा अर्थशास्त्र नोबेल, मग तीन व्यक्तींची नावे तुम्हाला कुठल्या देशाची आहे, भौतिकशास्त्र मी रिकाम्या जागा दिल्या इथं तुम्हाला भरायचं आहे, रसायनशास्त्र विजेते, ठीक आहे. तसंच जर बघितलं इकडे मग नोबेल पुरस्काराची स्थापना कधी झाली, अर्थशास्त्र पुरस्कार कधीपासून दिला जातो, कोणाच्या स्मरणार्थ दिला जातो, शांततेचा नोबेल कोणत्या देशामार्फत दिला जातो, इतर पुरस्कार कोणत्या देशात, हे सगळे रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. बघा तुम्हाला प्रत्येक हे दिसेल. तसंच हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड महारत्न कंपनी, तुम्हाला ब्लँक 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 ह्या जागा दिसताय ना, या भरायच्या आहेत. पण मग या भरण्याच्या अगोदर तुम्हाला काहीतरी वाचणं गरजेचं आहे, त्यासाठी आपलं हे करंट बूस्टर पुस्तक तुम्ही अगोदर प्रश्न सॉल्व्ह करा, याचं याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण दिलं व्यवस्थित, ते बघा, त्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करा, ॲपला जा आणि ते व्हिडिओ बघा, ठीक आहे. त्यानंतर बघितलं <clears throat> पुढचं, आता बघा इथे आपले नोबेल विजय भारती विचारलेत, बघा मी ब्लँक जागा सोडल्या तिथं, हे बघा ब्लँक ब्लँक, ठीक आहे. हे कशासाठी सोडलेले आहेत हे तुम्हाला भरायचं आहे. हे बघा आता महारत्न दर्जा कंपन्या बघा, ठीक आहे, ब्लँक दिसते तुम्हाला, तर इथे भरायचं आहे. याने काय होईल तुम्हाला तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल. ऑप्शनला काय होतं मुलांना डायरेक्ट दिसला की काहीतरी मारतात, पण इथे डायरेक्ट तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. त्यानंतर बघा इथं संजीव खन्ना भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश, आता लक्षात घ्या रिकामी जागा कितवे आहे, दोन हजार पाचला कुठं काम केलं, त्यानंतर जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये कुठं होते, सर्वोच्च न्यायालय स्थापना कधी झाली, कामकाज, घटनात्मक तरतूद आणि कोणत्या कलमा अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा तरतूद आहे, अशा रिकामी जागा दिल्या. तुम्हाला सांगतो शंभर टक्के या वर्कबुकचा तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो त्यानंतर एक लक्षात घ्या, एक तीनशे टॉपिक मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत. हे जे याचा व्हिडिओ यूट्यूबला टाकलेला आहे, तसंच आपली रिव्हिजन बॅच चालू घडामोडीची आठ तासांची एक मी तुम्हाला सांगतो इकडे दिलेली आहे. मगाशी त्याचा फोटो दाखवला होता आणि मागचे कालच्या व्हिडिओमध्ये टाकले आहेत. चालू घडामोडीची वन डे रिव्हिजन बॅच, याच रिव्हिजन बॅचमधून आठ तासाच्या रिव्हिजन बॅचमधून मुलांना बारा प्लस मार्क राज्यसेवेला मिळालेले आहेत. ही बॅच सात डिसेंबरला म्हणजे उद्या असणार आहेत लाईव्ह, आणि हे रेकॉर्डेड स्वरूपाची बॅचसुद्धा ॲपला अपलो अपलोड असणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, याच्यामध्ये एक साधारणतः मी तीनशे टॉपिक घेणार आहोत, पी डी एफ नोट्स देणार आहोत, पी डी एफ वर्कबुक देणार आहोत आणि तुमची रिव्हिजनसुद्धा इथे करून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त या बॅचचा लाभ घ्या. तुम्हाला काही अडचण आली चालू घडामोडीबद्दलची तर मी तुम्हाला माझा संपर्क नंबर देतो, तुम्ही मला याच्यावर संपर्क करू शकता. ठीक आहे, बघा लक्षात घ्या, एक नंबर देतो, तुम्ही फक्त नंबर नोट करून घ्या, seven seven six nine eight one two zero one zero. ठीक आहे, श्रीकांत तायडे माझं नाव आहे, तसंही मला बरं महाराष्ट्र ओळखतातच, पण तरी नाव सांगून देतो. ठीक आहे, seven seven six nine eight one two zero one zero. कधी फोन उचलला नाही तर व्हॉट्सअपला मेसेज करायचा, सर तुमच्याशी बोलायचं आहे, फारच अर्जंट असेल तर मी कॉल करेल, काही अडचण नाही. जास्तीत जास्त अभ्यास करा, रिव्हिजन करा, वर्कबुक व्यवस्थित सॉल्व्ह करा आणि क्यू आर कोडचे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला आगामी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you very much, all the very best.